दत्त साखर कारखान्याने नेहमीच सभासद आणि कामगार बंधूंचं हित जोपासण्याचं काम केलं आहे. सभासदांचा कारखान्याच्या वतीनं विमा उतरवण्यात आला असून अपघातात मृत्यू झालेल्या तसेच कारखान्याचे सभासद रावसाहेब गुंडू चव्हाण, वयवर्ष 60, राहणार घोसरवाड यांचा मागून आलेल्या भरधाव ट्रकनं धडक दिल्यानं ते ट्रकच्या मागील चाकात सापडून त्यांचा मृत्यू झालाय. तसेच झाकीर सरवार पटेल, वयवर्ष 60, राहणार औरवाड यांचा ते त्यांच्या मोटरसायकलवरून औरवाडकडे येत असताना मागून येणाऱ्या ट्रॅक्टरनं ठोकरल्यानं रस्त्यात पडून मृत्यू झाला. मृत व्यक्तीच्या वारसांना प्रत्येकी 1 लाख रुपयाचा न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीचा धनादेश देण्यात आलाय. तसेच सदरचे अपघाती मृत्यू दावे मिळवून देण्यासाठी chief life insurance adviser Eknath Patil यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. दत्त कारखाना नेहमीच सभासद व कामगारांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्याचं प्रतिपादन उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी केलं. शिरोळ येथील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या सभासद बंधूंच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सर्व सभासदांचा अपघाती विमा उतरवण्यात आला आहे. पॉलिसी अंतर्गत मृत सभासदांच्या वारसांना लाभ देण्यात आला आहे. यासाठी कोल्हापूरचे claim manager Rasika Kulkarni, division manager Umesh Upadhye, New India Kolhapur assistant claim manager Siddhita Kolamkar, Rashmi Pisal, इचलकरंजीचे division manager Vasant Kolhe, Shubham Kadam, Arvind Kulkarni यांचं सहकार्य लाभलं. अपघाती मृत्यू झालेल्या कारखान्याच्या सभासदांच्या वारसांना विमा कंपनीचे धनादेश कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी कार्यकारी संचालक M V Patil, finance manager Sanjay Bhosale, Parvez Mestri, Datta कारखाना कामगार संचालक बाळासाहेब बनगे आदी उपस्थित होते. तर आज अखेर श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं सभासदांना आज अखेर 89 अपघाती मयत सभासदांच्या वारसांना 89 लाख रुपये वाटप करण्यात आले आहेत. शिरोळ प्रतिनिधी, मराठी S news.